रात्री अकरा नंतर चार वाजेपर्यंत आवाज येतोय असं लोकांचं म्हणणं आहे.
होय होय, चालू चालू आहे.
तालुकाभर याची चर्चा चालू आहे. काय नेमकं गावात चाललंय?
काय गावभर चर्चा तीच चालू आहे आणि माणसं गावातली बी भ्या लागल्यात.
हम्म.
माणूस किकाळल्यावानी जोरान आवाज येतोय आणि लांब ऐकू चाललंय.
बर. हं.
हे इथं ओरड त्याला तिकडे घुगऱ्या घरापासून ऐकू चाललंय. रात्रीला पाणी पाजवाय कोण जाईना, आलं तर काय करणार. परवाची पोरं खुरपी बिरपी बॅटऱ्या घेऊन इकडे वड्याकडे आली, वड्याकडे बी काय नाही, पुढं पुढं आरडं आलं.
हम्म.
मला काय वाटलं शिळी गळपा बिळपास लावून घेतली तिकडली काय की आरडा लागलाय.
हम्म.
मी झोपेतच होतो आणि दुसऱ्या दिवशी बाकी आवाज स्पष्ट ऐकला मी.
बर.
तिथं वर मुलांगीच्या खोपड्यासनं खाली आरडा लागला इकडे.
हम्म.
रात्रीला कोण जाणार हो, भिवून जाईनात कोण. चालू उसाईत कुठं तरी जडून बिडून बसला असला तर काय करणार. आम्ही आवाजच ऐका नाही असा कवा.
फडकर आहेत ना, त्यांच्या तिथं काय घटना घडली नेमकी?
तिथं बी आरडा आला मग त्यांनी त्या काशाप घोगऱ्याला बोलवून घेतली फोन करून आणि बाहेर मग धक करून उभारली म्हणजे सगळी बायका पोरं सगळी पाक.
हम्म. बर.
त्या आमच्या पुढं दोन दिवस होती, आरडा लागला जोरान.
आता काल आरडलेलं काय नाही?
काल काय झालंय काय की मला झोप लागली. तिकडल्या बाजूवर कुठे तरी आरडलं, थोडी म्हणतात तिकडे होळाकडे आरडालंय, होळाकडे काय समजत नाही.
हम्म. हां, वळेकडे.
चार दिवस झालं किक्काळ त्याला आवाज येतोय, माणसासारखा आवाज आहे रात्रीचं. आणि ते आम्हाला तर आम्ही सुद्धा पाहिलं नाही त्याला अजून कसला आहे ते, पण लोकांनी भीती वाटायला लागली आहे.
हम्म.
वड्यात, शिरी वड्यात, इथं रांगेत
हम्म. हम्म.
असं दोन तीन ठिकाणी आवाज आला.
लिंगनूरमध्ये पश्चिमेकडे बाजूला शेतवडीमध्ये वड्याकडील काहीतरी मोठमोठ्याने आवाज येत आहे. त्यामुळे आजूबाजूची सगळे रहिवासी घाबरत आहेत. त्यामुळे तिकडे कोणीही रात्रीचे पाणी वगैरे पाजवताना जायला घाबरत आहेत. पहिला यापूर्वी असं कधी घडलेलं नाही आहे. त्यामुळे आजूबाजूची सगळी लोक गावकरी घाबरून गेलेले आहे.
रात्रीचं दोनला एक एकदा आरडतंय, तीनला आरडतंय आणि माणसात भीती तयार झाली आहे सगळी. माणसासारखा आवाज यायला आहे, बाई बाई ओरडल्यासारखं, बाई ओरडल्यासारखा असा आवाज यायला म्हणजे त्याचा.
हां. हां? आवाज येतोय काय?
हां हां किकाळे मारल्याने.
दिवसाच आरडत नाही का हो?
दिवसाचं नाही, दिवसाचं नाही, फक्त रात्रीचंच.
हां.
आता भीतीचं वातावरण झालं आहे. आता ज्या मग गबाळीचे आहे सुद्धा त्यांनासनी बी ती गावात यायचं काय हो भीती हे व्हायला लागली त्यांनासनी.
हां.
मग ऊस मोडणारे आहेत ती त्यांनासनी बी जागरण करून किती दिवस करणार जागरण.
हां. पैलवानांचं गाव gadhinglaj तालुक्यातील लिंगनूर गावाला ओळखलं जातं. लिंगनूर म्हणजे कसबा नूल. गेल्या कित्येक वर्षापासून कुस्तीची पंढरी म्हणून या लिंगनूर गावाला ओळखलं जातं. नामवंत मल्ल या लिंगनूरच्या या लाल मातीत तयार झालेले आहेत आणि याची चर्चा ही महाराष्ट्रभर नेहमीच असते. या लिंगनूर गावाची फक्त आणि फक्त या कुस्तीसाठी किंवा या नवीन मल्लांसाठी.
पण गेल्या चार दिवसापासून आपण पाहतोय या लिंगनूर कसबा नूलची चर्चा ही काही वेगळ्या कारणासाठी होताना दिसते. तर काय असेल ही चर्चा, तर हे पाहण्यासाठी आम्ही लिंगनूर गावामध्ये आलो आणि लिंगनूर गावामध्ये आपण काही नागरिकांशी चर्चा केली, संवाद साधला असता त्यांनी सांगितलं की गेल्या चार दिवसापासून लिंगनूर गावच्या पश्चिमेच्या बाजू जो वडा आहे त्याच्या आजूबाजूला एक किंकाळ्यासारखा आवाज येतो आणि या किंकाळण्याच्या आवाजाने लिंगनूरकरांच्यात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. अधिक माहिती घेतली असता आपल्याला असं समजलं की चार दिवसापूर्वी करंबळीच्या मुलानी वस्तीजवळ हा आवाज पहिल्यांदा इथे आलेला होता आणि त्यानंतर त्याच रोडनी अगदी एक ते दोन किलोमीटर अंतरावर हे लिंगनूर गाव येतं आणि या लिंगनूर गावच्या या आजूबाजूच्या ओढ्यांच्या मधून हा आवाज किंचाळण्यासारखा आवाज हा दररोज रात्री अकरा नंतर पहाटे चार वाजेपर्यंत येत असतो. त्यामुळे गावामध्ये एक भीतीचं वातावरण आहे. भूतसदृश असं काहीतरी असल्याची चर्चा ही गावकऱ्यांच्यामध्ये होताना दिसते. त्यामुळे आम्ही लिंगनूर गावामध्ये आलो असता लिंगनूर गावच्या नागरिकांशी चर्चा केली असता त्यांच्या देखील मनामध्ये ती भीती आहे. माणसासारखा किंचाळण्यासारखा आवाज येतो, एखादी बाई किंचाळण्यासारखा आवाज येतो आणि जवळ जाण्याचा जर ह्या लोकांनी प्रयत्न केला तर ते अतिशय वेगाने तितक्याच दूर कमी वेळामध्ये अधिक वेगाने हा आवाज पुढे पुढे जाताना दिसतो. त्यामुळे लोकांच्यात खूप भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. ही चर्चा, हा आवाज सोशल मीडियावर देखील व्हायरल होताना दिसतोय आणि ही चर्चा ही संबंध तालुक्यात होताना दिसत असताना आपण आज लिंगनूर गावच्या लोकांच्यावर चर्चा करणार आहोत आणि ज्येष्ठ नागरिक जे आहेत शंकर कुरळे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नेमका हा काय प्रकार आहे. गेल्या चार दिवसापासून हा असा प्रकार घडतोय, आवाज येतोय, नागरिकांच्यात भीतीचं वातावरण आहे, भूताचा आवाज आहे असं लोकांच्यात बोललं जाते. नेमकं
आमचं घर गावाच्या पश्चिमेलाच आहे आणि इथून आमची शेती आहे. आम्ही बाहेर येतो रात्रीचं किंवा पहाटे आणि त्यावेळी इकडे आमच्या शेताच्या पुढे इकडे ओढा एक आहे आणि या ओढ्याला म्हणजे रात्री साडेदहा अकराच्या दरम्यान मोठमोठ्यानं ओरडण्याचा आवाज येत होता. मग आम्ही शेतात वगैरे शेतातल्या घरांना फोन लावला, तीसुद्धा बाहेर येऊन बॅटरी घेऊन किंवा गबाळीची टोळी आहे ती गबाळीची टोळीसुद्धा खायला पाहिजे, पण कुणाला काही लक्षात येणे, बॅटरी मारले की दुसरीकडे आवाज येत होता. आणि आम्ही थोडा वेळ बघितलं आणि आता थांबलं असं वाटलं, पण फार वेळ आवाज येत होता. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे असं काय आवाज थांबल असं वाटत होतं, पण थांबायला नाही. ते आवाज राहा राहून थोड्या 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 वेळानं ओरडा ओरडण्याचा, म्हणजे माणूसही ओरडतोय असं नाही किंवा प्राणी ओरडतोय असं नाही, वेगळ्याच पद्धतीचा लोकांना भीती घालण्यासारखा आवाज होता. आणि मग पहाटेसुद्धा आम्ही इथं मार्गाला फिरायला वगैरे जातोय, त्यावेळीसुद्धा पहाटे अगदी आमच्या जवळ आवाज आला आणि मग जरासं टाळी वाजल्यावर एकदम लांब सा साधारणतः अर्धा किलोमीटर एकदम आवाज आला जोरात. आणि मग त्यावेळीसुद्धा आमच्या हातात बॅटरी वगैरे नसल्यामुळं आम्हाला काय दिसायला नाही काय, आणि लोकांनी बघितल्या लोकांनाही कुणाला काय अजून दिसायला नाही. पण भूताखेताचा प्रकार म्हणतात तो काही असं वाटत नाही. एखादा प्राणी कुठेतरी जंगलातनं चुकून आला असणार कळपातनं खाली वेगळ्या पद्धतीचा, आणि मग त्याचा आवाज असणार किंवा तो आपल्या सवंगड्यासाठी ओरडत असणार असं वाटतंय.
पण ते वन विभागानं त्याची दक्षता घेतली पाहिजे आणि त्याची काय आहे परिस्थिती ती जाणून घेतली पाहिजे. कारण लोकांच्यात भीतीचं वातावरण आहे. लोक दिवसाचं महिला वगैरे शेताकडे जायला तयार नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि गबाळ्याच्या टोळा वगैरे त्याच ओढ्या काठानं बसलेले आहेत, त्यांनाही भीती आहे. दिवसभर काम करतात, ती रात्रभर झोपत नाहीत. अशा पद्धतीचा धोका निर्माण झालेला आहे. ते शासनानं वेळीच त्याची दखल घेतली पाहिजे असं आमचं मत आहे.
गेल्या चार दिवसापासून जो आवाज किंकाळण्यासारखा जो येत आहे तो कदाचित प्राण्याचा असू शकतो असं शंकर कुरळे यांचं म्हणणं आहे. कारण त्यांनी पहाटे साडेपाचच्या दरम्यान ज्यावेळी ते मॉर्निंग वॉकला जात होते त्यावेळी त्यांच्या समोर हा आवाज देणारा प्राणी आहे हा आलेला होता. त्यांनी स्पष्टपणे पाहिलं नव्हतं, पण हा एखादा प्राणी असेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे लोकांनी घाबरण्याचं कारण नाही. भूत प्रेत आत्मा ही केवळ ही अंधश्रद्धा असते. आपण देखील या अंधश्रद्धा किंवा अशा भूतप्रेतला आपण पाठीशी घालत नाही, पण हा एखादा प्राणी असू शकतो. त्यामुळे वन खात्याने सतर्क होणे गरजेचं आहे. कारण किंकाळण्याचा आवाज किंवा इतक्या जोरजोराने जो आवाज येतो, सातत्याने आवाज येतो, त्यामुळे एखादा प्राणी असू शकतो. हा प्राणी जंगलातून आलेला असू शकतो. त्यामुळे लिंगनूरकरांच्यातील कोणाच्या तरी जीवावर बेतण्याचा हा प्रसंग घडू शकतो, धोका होऊ शकतो. त्यामुळे वन खात्याने याच्यावर विचार करायला हवा. हा रात्रीचा किंचाळणारा नेमका प्राणी कसा असेल, कोण असेल, कुठल्या पद्धतीचा असेल याची शहानिशा देखील करणे गरजेचे आहे. कारण लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे. भूतप्रेत ही अंधश्रद्धा काही लोकांच्यात आहे, असं असू शकतं असं लोकांचं म्हणणं आहे. पण काही नागरिकांचं म्हणणं आहे की हा एक प्राणीच आहे आणि या प्राण्याचाच आवाज आहे, किंचाळण्याचा प्राण्याचाच आवाज आहे. त्यामुळे वन खात्याने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे, प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि या चार दिवसापासून जो लिंगनूरमध्ये प्रकार चालू आहे, किंचाळण्याचा जो आवाज चालू आहे तो बंद झाला पाहिजे, अशीच मागणी ही लिंगनूरकरांच्यातून होताना दिसत आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.